तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही.
ब्रिटिशांचा.
भाऊ, काय सांगाल? एक इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी फेसबुक पोस्ट टाकली आहे, ज्यामध्ये दावा आहे की त्यांचा तुम्ही आवाज हा नाही, हा सेल पकडणं एक
काय सांगाल, तुम्ही याच्यावर आरोप होत आहे, इंद्रजित सावंतांनी आरोप केलेला आहे की तुम्ही त्यांना धमकी दिलेली आहे, कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवली.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज सकाळीच मला अनेक लोकांचे फोन आले की इंद्रजित सावंत नावाचे इतिहास संशोधक आहे आणि त्यांना मी म्हणजे प्रशांत कोरटकर यांनी मोबाईलवर धमकी दिलेली आहे. पहिली गोष्ट तर तो आवाज माझा नाही आहे, मी त्यांना कॉल केला नाही, त्यांचा नंबर माझ्याकडे नाही, मी त्यांच्या संपर्कात कधीच आयुष्यात आलो नाही. मी पत्रकार म्हणून गेल्या 25 वर्षापासून काम करतो आहे. माझ्याबद्दल लोकांना माहीत आहे मी काय व्यक्ती आहे, कशा पद्धतीची पत्रकारिता केली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य आहे. त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या माणसाने इतक्या मोठ्या विषयावर बोलण्याचा आणि इतिहास संशोधकाला फोन करण्याचा काही विषय नाही. त्यांनी याला जातीचा रंग दिलेला दिसतो आहे. एकूणच मी तर त्यांची पोस्ट वाचली नाही, ऑडिओ ऐकलेला नाही आहे, परंतु ज्या पद्धतीचे सकाळपासून कॉल येत आहे त्याच्यावरून मी नागपूरचे पोलीस आयुक्त आणि राज्याचे सायबरचे प्रमुख यांना अर्ज करणार आहे रीतसर की हे जे खोडसाळपणा जो कोणी केला आहे त्याचा पत्ता शोधावा पोलिसांनी. आणि इंद्रजित सावंत यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तींनी शहानिशा न करता, माझ्याशी चर्चा न करता, मला फोन न करता, हे जाणून न घेता डायरेक्ट पोस्ट केल्यामुळे मी त्यांचाही उल्लेख माझ्या अर्जामध्ये करणार आहे की सकाळपासून मला शेकडो धमकीचे फोन आले, शेकडो फोन आले आणि असं असताना कुठलीही शहानिशा न करता माझा आवाज तो नाही आहे याचा मी वारंवार डिनाय केलं, तरी सुद्धा अशा पद्धतीचं पोस्ट फिरवून सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे.
ब्राह्मणवाद कुठेतरी पसरवता असं आरोप जो आहे तो ऑडिओ क्लिप मधून केलेला दिसतो आहे. तुम्ही कुठे तक्रार करणार आहे काय?
एकतर मी कधी म्हणजे मी इतक्या याच्यामध्ये राहतो सामाजिक जीवनामध्ये, मी कधी जातीचा उल्लेख केला नाही. मी ब्राह्मण आहे की दुसरा मराठा आहे की कुणबी आहे, मी कधी लोकांना माहीत नाही. दुसरी गोष्ट, मी जातीवर कधी कमेंटच केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याला जातीचा रंग देणे आणि कोणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचं नाव वापरलं किंवा मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला असं कुठेही नाही आहे. आणि असं असताना राज्याच्या सायबरचे प्रमुख आहेत त्यांनी याची चौकशी करणारच आहे. मी याची तक्रार नागपूरचे पोलीस आयुक्त आणि सायबरचे प्रमुख यांच्याकडे करणार आहे. मात्र जो मनस्ताप ज्या सकाळपासून शहानिशा न करता लोकांनी शेकडो फोन मला सकाळपासून केले याच्याबाबत मात्र मी गंभीर तक्रार करणार आहे, कारण याच्यामध्ये जर काही चुकीचं घडलं तर याला पूर्णपणे इंद्रजित सावंत हे जबाबदार राहतील.
कुठे जबाबदार
हे तुम्हीच प्रशांत कोरटकर आहात, हे कशावर दुसरेही प्रशांत कोरटकर असू शकतात.
पहा, कोरटकर नाव तुम्ही गुगलवर सर्च केलं तर प्रचंड खूप मोठ्या प्रमाणात आहे. प्रशांत कोरटकर नावाचे व्यक्ती पण खूप आहे. आता मुद्दा असा आहे की त्यांनी माझाच उल्लेख केला, माझाच ऑडिओ टाकला, याच्या मागचं कारण माहीत नाही. कारण की आमच्या फॅमिलीमध्ये 2-3 लोक मीडियामध्ये आहेत, चांगल्या प्रॉमिनंट याच्यात काम करतात, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या छावा सिनेमानंतर स्वतः पोर्ट्रे करून घ्यायची सवय लागलेली आहे असं मला वाटतं आहे.
तुम्ही प्रशांत कोरटकर म्हणून तुमच्याच नावाचा उल्लेख आणि ऑडिओचा दिसतो, तुम्ही त्याला काय म्हणाल, फेक आहे काय सांगाल?
हे पूर्णपणे फेक आहे. याच्यामध्ये सातत्य असण्याचं म्हणजे खरं असण्याचं कारणच नाही. जर तसं असतं तर मी आत्तापर्यंत जे जे मुद्दे उचललेले आहे, पत्रकार म्हणून उचललेले आहे, माहूर देवस्थानाचा उचलला होता, मी माझ्या सोशल मीडियावर बोललेलो आहे. मी काही पर्सनल कधीही कोणाला फोन केला नाही आणि पर्सनल फोन करण्याचा प्रश्नच नाही, कारण इंद्रजित सावंत हे विदर्भातले, नागपूरचे नाही आहे, ते कोल्हापूरचे, त्यांचा माझा संपर्क नाही. असं असताना केवळ नुसते आरोप करायचे हे अतिशय चुकीचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.